जय श्रीराम मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपलं यूट्यूब चॅनल म्हणजे कुस्ती दंगल चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरसेवक चाळीसगाव ते शाकूर पलन आलेले यांचे बी धन्यवाद. त्यांचे स्वागत, स्वागत, स्वागत. यांच्या सोबत आले असतील यांचे बी स्वागत करतो. सहकारी आले असतील. शाकूर पैलवान साई सांगडे. चला, पुढची कुस्ती शाहू गायकवाड, रामदास विजय शाळा, शाहू गायकवाड महाराष्ट्र चॅम्पियन, फिरोज पैलवान यांचा पट्टा, हाजी शबीर यांचा पट्टा यांनी मैदानात यायचंय. चला अरबाज, मंचावर गर्दी करू नका, विनंती तुम्हाला, सहकार्य करतो. मंचावर गर्दी न करा, आम्हाला कुस्त्या देखू द्या, पाहत नाही. चला चला.
परस्पर कुस्त्या लावू नका. वाजंत्री बंद करा. मांगीलाल चौधरी, शांताराम आप्पी चौधरी यांचंही मनापासून स्वागत आणि त्यांनी एक आठवण करून दिली.
मित्रांनो, माझ्यासोबत जो मल्ल फिरतोय, युवा मल्ल, उत्तर महाराष्ट्र केसरी बाळू बोडके यांचा पठ्ठा गुरु मोरे यांनी आजच्या या दंगलमध्ये 6 कुस्त्या प्रेक्षणीय केलेल्या आहे.
400 रुपयावर फिरतो समीर शेख पैलवान.
गुरु मोरेसाठी जोरदार टाळ्या. बाळू बोडके नाशिक यांचा शिष्य गुरु मोरे. कुस्ती नाही, लावू आपण त्याची कुस्ती.
गुरु
सुंदर कुस्त्यांचं आयोजन राकेश भाऊ माळी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने.
आतिश वाकोडे 300 रुपये फिरत आहे. आतिश वाकोडे 300 रुपये.
आतिश वाकोडे 300 आणि हे
हिरवा आणि 400.
समीर शेख हजरत अली 400 रुपये.
400 रुपये फिरत आहे.
400 आणि 300 ज्यांना हात मिळवायचा आहे त्यांनी हात मिळवायचा आहे.
कोणाला कुस्ती करायचं मैदानात या.
लग गई काटे की टक्कर, कैक भारी.
मनगटात ताकद लागते कुस्ती करायला, लपून चालत नाही, कुस्ती मैदानात करावं लागती. हो.
संपली कुस्ती.
अरे गोरगप्पा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले है जिसकी ये गुलसिता हमारा. बघा, राकेश दादा माळी यांचा वाढदिवस आहे. प्रथम धुळे शहरामध्ये भारत विरुद्ध इराण कुस्तीचं मैदान.
बघा.
आंतरराष्ट्रीय प्रेक्षणीय कुस्ती. थोड्याच वेळात दोन्ही पैलवानांचं आगमन या स्टेडियममध्ये होणार आहे आणि त्यांची प्रेक्षणीय कुस्ती आपल्याला एक तुल्यबळ लढत, भारतातील तुल्यबळ एक नंबरची लढत आपल्याला आज या ठिकाणी विनामूल्य पाहायला मिळते. धन्यवाद राकेश दादा माळी, मित्र परिवार आणि आयोजक महेश भाऊ माळी, कुणाल उर्फ बंटी देवकर आणि धुळे जिल्हा तालीम संघ, तालुका तालीम संघ अध्यक्ष रवींद्र पागा व सर्व कमिटी यांच्या संकल्पनेतनं हा आजचा एक युवा दंगल, वाढदिवसाचं औचित्य.
रविदादा पोलीस कर्मचारी असतील, त्यांनी इकडे मैदानात या माईक जवळ. रविदादा कोडी, कुंदा पैलवान, त्यांनी आमचा इकडे या.
रवींद्र सोनोने उर्फ उंदा पहलवान, माईककडे संपर्क साधा.
हो, बघा, आरामाने बघा की मी काय बोलतो. शबीर, हाजी शबीर यांचा पट्टा अरबाज पैलवान मालेगावकर. रामदास विजय शाळा यांचा पट्टा शाहू गायकवाड, महाराष्ट्र चॅम्पियन, धुळे जिल्ह्याची नगरी शान. राकेश दादा माडी यांचा वाढदिवस निमित्त याच्या कुस्ती या देखणीमध्ये महाराष्ट्राची शान. हो, हाथी घोड़े तोप तलवार, फौज तेरी सारी है, झगड़ा राजा मेरा अभी सबसे भारी है. हो, शबाश.
पोडके. तो मोरे.
रवींद्र अप्पा आघाव याच्या पंच म्हणून या उभेत.
मोरे, मोरे.
शाहू गायकवाड डाव दाखवा. निकाली कुस्ती पैकी पाहिजे आपल्या. निकाली कुस्ती. आपला गेमवर आपला भरोसा आहे.
शोएब पहलवान.
चॅम्पियन म्हणून आपण गोल्ड मेडल, आपण महाराष्ट्र चॅम्पियन मध्ये आपलं नाव गाजवतोय.
शोएब पहलवान.
हो.
इराई 400. गुरु मोरे पहलवान, बाळू बोडके, उत्तर महाराष्ट्र केसरी यांचा पट्टा. याच्यावर भरतभाऊ कोष्टी, police constable, Deopur police station यांच्याकडनं 500 रुपये. ज्याला कोणाला हात मिळवायचा हात मिळवा. भरतभाऊ कोष्टी यांच्याकडनं 500 रुपये. गुरु मोरे लगे लगे, हा चल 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 लवकर.
फैजल पहलवान. फैजल.